चला आता खाऊन बघूया.
दीदी
पहिले याचा शेप बघूया. हा बघा कसा आहे, मस्त मस्त.
हार्ट शेप.
हा
नुसता पॅटिस खाते, रगडा नको.
नको नको, मस्त लागतं.
म्हणून सांगू, अशा या गुबगुबीत मऊ गादीवर मला झोप येईल असं
गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम. आ मस्त झालाय. वाव, हम्म, यम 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 यम.
कारण मला आता त्या जिममधल्या खडबडीत जमिनीची सवय झाली.
सफेद वाटाणे घेतलेले, ते रात्रभर पाण्यात भिजत घातलेले. आता ते आपण कुकरला लावून चार पाच शिट्या काढून घ्यायचे. गॅस पेटवलाय. आता त्याच्यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून कुकर बंद करून चार ते पाच शिट्या काढून घ्यायच्या. गोड चटणी करत आहोत, त्यासाठी चिंच भिजत घातलेली आहे. हे चिंच असं पूर्ण पाणी काढून घ्यायचं, पूर्ण अशी गाळून घ्यायची. तिला आता गॅसवर ठेवायचं, एक कड येऊ द्यायचा. लाल तिखट अशी चटणीला उकळी आली ना की त्याच्यात हा गूळ टाकायचा आणि चवीपुरते अगदी नावापुरती चिमूटभर मीठ आणि चांगलं त्याला हलवून घ्यायचं. आणि त्याच्यात आहे ना थोडासा फूड कलर टाकायचा, रेड कलरचा. हा असा फूड कलर आहे, तो असा टाकून घ्यायचा. हे बघा कसा कलर आला मस्तपैकी. गूळ पूर्ण वितळून घ्यायचा. गूळ वितळला की त्याच्यात अगदी नावापुरती एक चमचा कॉर्नफ्लॉवर पाण्यात मिक्स करून घेतलेलं आहे. हे कॉर्नफ्लॉवर ह्याच्यात टाकायचं, म्हणजे आपली चटणी अगदी घट्ट घट्ट अशी होते. ही आपली झाली गोड चटणी. हे बघा किती मस्त अशी झालेली आहे, सुंदर गोड चटणी आपली तयार झाली. आता आपण तिखट चटणी बनवूया. हिरवी चटणी करत आहोत, त्यासाठी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या, तीन लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, धने, जिरे, बडीसोप आणि मीठ आणि एक छोटा मध्यम आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे. ह्याचं आपण मिक्सरमधून पेस्ट करून घेऊया.
असं एवढं जाडं भरडं वाटून झालं ना की ह्याच्यात आपण जी चिंच भिजवली होती त्याचं पाणी टाकून घेत आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला लावून पातळ अशी चटणी करून घ्यायची. ही अशी आपली ग्रीन चटणी तयार झाली. हे बघा मैत्रिणींनो, पॅटीससाठी मी सहा सात बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता त्याच्यासाठी लागणारा मसाला आपण तयार करत आहोत. एक इंच आल्याचा तुकडा, चार पाच लसणाच्या पाकळ्या, कोथमीरच्या दांड्या आणि सात आठ हिरव्या मिरच्या. ह्याची बारीक मिक्सरला अशी पेस्ट करून घ्यायची. अशी मिक्सरमधून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आता हे बटाटे सोलून घेऊया. बटाटे असे चुरून घ्यायचे. हे दोन पाव घेतलेले आहेत, ते असे पाण्यात भिजत ठेवायचे. पाव भिजतायत तोपर्यंत आपण इथे बटाट्यामध्ये बाकीची सामग्री टाकून घेऊया. आपण जो हा वाटलेला ठेचा होता ना अद्रक लसूण मिरचीचा, तो टाकून घ्यायचा. किचन किंग मसाला टाकायचा, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर, हे सर्व एकजीव करायचं. आणि आपण हे जे पाव भिजत घातलेत ना, हे पाव असे घट्ट असे पिळून घ्यायचे आणि ते ह्याच्यात टाकायचे आणि ह्याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. दोन पाव घेतलेले आहेत मैत्रिणींनो, असं हे बघा. आता याचा आपण असा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. असा हा घट्ट असा गोळा मळून झालेला आहे. ह्याला आता पाच मिनटं असंच ठेवून द्यायचं. नंतर आपल्याला हव्या त्या आकारात ह्याचे पॅटिस करून घेऊया आपण. मी असे हे तीन पाव घेतलेले आहेत. हे पाव आहे ना असे बारीक बारीक तुकडे करून मिक्सरमधून त्याची आपल्याला पावाचा चुरा करून घ्यायचा. पंधरा मिनिटानंतर आहे ना एक छोटासा असा गोळा घ्यायचा, आपल्या हातावर असं गोल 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 फिरवून घ्यायचा. आणि आपल्याला आहे ना साचे भेटतात. माझे जो असा हा हार्ट शेपचा साचा आहे, मी त्याच्यात हे असं चपटं करून घ्यायचं आणि हे
करायचं <laughs>
आजूबाजूचं सर्व निघून जातं.
इश्क्याव करत <laughs>
हां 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 आणि हा असाच आहे ना, आपण जी पावाचं ब्रेड क्रम्स केलेलं त्याच्यात डीप करायचा आणि असा हा असा काढून घ्यायचा. अशाच पद्धतीने सर्व करून घ्यायचे.
करून घ्यायचे.
हे असे मस्तपैकी काढून घ्यायचे आणि आणि मस्त ह्याच्यात कोट करून घ्यायचं.
टन टन टन
ब्रेड क्रम्स आहे हे असेच मी करून घेतलेले आहेत. हे बघा मैत्रिणींनो, आता हे मंद गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण एक एक सोडायचे. नवलादेवी चांग चांग भलं. आणि ह्याला गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. मी आणखीन असे करून दाखवते. हे बघा, असा एक गोळा घेतला, हा हार्ट शेप आहे, ह्याच्यात असं डीप केलं की असा आपोआप गोल शेप येतो. हे बघा मैत्रिणी, पण प्रत्येक वेळी आहे ना ह्याला तेल लावावं लागतं. तेल लावलं तरच हे सुटतं. हे बघा, हे बघा किती छान मस्त हार्ट शेप आलाय.
टिंग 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 टन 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 टन
आता ह्याला ह्याच्यात डीप करायचं
ओ टन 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 <laughs>
आणि असेच सगळे करून घ्यायचे.
टन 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 टन.
साधारण गोल्डन होत आलेला आहे. आता एक बाजू शेकलेली आहे तर दुसरी बाजू शेकेपर्यंत वाट बघूया,
हा, आणि नंतर खायला घेऊया.
नंतर खायला देणार. हे बघा, असे गोल्डन कलरचा झाला ना की ह्याला असं तव्याच्या बाजूला लावून ठेवून द्यायचं, म्हणजे तो आणखीन कुरकुरीत होतो.
आणि बाकीचे जे पॅटिस असतात ते आपण करून घ्यायचं.
त्यांना आता तळायला ठेवायचे, त्यांना असं साईडला लावायचं. आता हे अजून तळून घेते, त्यांना पण तसंच तळून घ्यायचं. गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. हे बघा, रगडा किती छान शिजलेला आहे. हे बघा, अगदी मऊ झालेला आहे. आता याच्यात थोडं पाणी घालून एक पाच मिनटं शिजत ठेवायचे. लगेच असं पाणी टाकून थोडीशी हळद, हळद अगदी थोडीशी. आणि आता हा रगडा चांगला शिजू द्यायचा. आपण जी चटणी केली आहे ना, हिरवी चटणी, ती हिरवी चटणी ह्याच्यात दोन चमचे टाकत आहे. आता हा रगडा शिजू द्यायचा. असा हा रगडा तयार झालेला आहे. आता आपण प्लेटिंग करूया. प्लेटिंग करायची अगोदर असा रगडा घ्यायचा, त्याच्यावर एक पॅटिस, असा रगडा, ही गोडचटणी, ही गोडचटणी, ही तिखटचटणी आणि थोडंसं दही.
वाव, किती मस्त बनलं ग मम्मा.
धर्म आता खायला बस आणि खाऊन सांग कसं झालंय ते.
थांब.
आजोबा कसं झालंय रगडा पॅटीस?
खरं.
आजीला आवडलं वाटतं. आणि दीदी तुला? दीदी
चला आता खाऊन बघूया. पहिले याचा शेप बघूया. हा बघा कसा आहे, मस्त मस्त.
हार्ट शेप.
हा
नुसता पॅटिस खाते, रगडा नको.
नको नको, मस्त लागतं.
म्हणून सांगू अशा गुबगुबीत मऊ गादीवर मला झोप येईल
गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम. आ मस्त झालाय. वाव, हम्म yum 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 yum
कारण मला आता त्या जेलमधल्या खडबडीत जमिनीची सवय झाली आहे.
तुम्ही नाही खाते?
काय नंतर
एक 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 घास खाऊन बघा ना.
एक चमचा
yum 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 yum.
खाली लागले लग्न.
आजोबांना आवडलं वाटतं. हा
हम्म. मी झोपतो. तुझा तुझा झोप ना.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेट चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
सबस्क्राईब करा. हा.
प्लेटिंग करायची अगोदर असा रगडा घ्यायचा, त्याच्यावर एक पॅटिस, असा रगडा, ही गोडचटणी, ही गोडचटणी, ही तिखटचटणी आणि थोडंसं दही.
वाव, किती मस्त बनलं ग मम्मा.
धर्म, आता खायला बस आणि खाऊन सांग कसं झालंय ते. तुम्हाला जर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेट चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
सबस्क्राईब करा. हा.